झिरो कर पुरा. हा, त्या बाबानं जे गोष्ट आजवरी माझ्यासोबत नाही केली ते गोष्ट तू माझ्यासोबत कर म्हटलं. म्हणजे ते माय त्या पोराले म्हणे, तर म्हणे त्या बापानं आजवरी मा पायाना लागल्या तर तू पाया लाग म्हणे, मग डोंगा म्हणजे ह्या नावावरून खाली कूद आणि हा नाव किनाऱ्याला लाव. तर का म्हणते बाई, पा हा कोणता माणूस आहे म्हणते तो बायकोच्या पायाला लागत म्हणते.
काय म्हणते? ओके मा.
तर मला सांगते लग्न झालंय, माय भाऊजी ते पाय रोज पाया लागते का? लागते का? आणि तू लागू देते का? आणि लग्न झालं होतं जेव्हा तुझं, आहे शिवानी, जेव्हा तुझं लग्न झालं होतं तेव्हा भाऊजीनं त्या पाया लागल्या होत्या का तुन म्हणजे तुन भाऊजीच्या पाया लागल्या होत्या?
असं.
त्या हजार लोकांसमोर, हजार लोकांसमोर. वा रे वा. आणि मला म्हणते बा तोंडात चिरुती टाकशील म्हणते.
ओके मा.
त्या चिरामध्ये, त्या चिरुतीमध्ये मीठ टाकीन ते चटणी माहित आहे मग, समजली का? काही बोलते.
अरे अरे वाह, लेकिन ऐसा कैसे हो सकता?
मजा म्हणते येईन का चिवड्याला.
हो.
ए शिवानी, चना वटाणा फुगून गेला, कांद्याचा फुटला मोंडा.
बोंडा.
लक्ष ठेव, चना वटाणा फुगून गेला, कांद्याचा फुटला मोंडा, आणि हिरव्या मिरचीनं साथ दिली म्हणून मानात चालला आलू बोंडा.
बोंडा. ओके my आलू बोंडा.
हा, तर अक्कल बताने लगा भुजा हुआ पप्पड़, अक्कल बताने लगा वो भुजा हुआ पप्पड़.
पापड. पापड.
कलागन कलागन कहे चुपचाप रहे, नहीं तो मारूंगा तुझे दो चार थप्पड़.
ओके my थप्पड.
हे पोकर कचोरी विचार करे, हे पोकर कचोरी विचार करे, लागली समोस्याच्या माग आणि त्या सोनपापडी सोबत दोस्ती जमवली, त्या मिरची भजाले आला राग.
आ. असं. हा. हा. ओके मा.
बगड्याची मजा येईन का म्हणते कावड्याला.
असं.
अखाडाचा पाणी पडला,
हा.
हो हो हो, अखाडाचा पाणी पडला, ते खेकडी निघली दरातून, नाले ढोडे पाण्यानं भरले, ते बंदर वाचलं पुरातून.
दरातून. पुरातून.
कावड्याला अखाडाचा पाणी पडला, हे खेकडी निघली दरातून, नाले ढोडे पाण्यानं भरले, ते बंदर वाचलं पुरातून.
हा. दरातून. पुरातून.
मेंढकी बिचारी टुकटुक पाय सध्याच्या घरवालीले, आणि घुबड झोपेतून दचकून उठलं बे मरू दे म्हणे तिच्या घरवालीले,
आलेले.
अरे अरे वाह, लेकिन ऐसा कैसे हो सकता?
फेकून टाकीन कोटच्या कोट.
भगवान.
हा, तुझी हालत जास्त आहे का माझी हालत जास्त आहे? आणि हे मला फिरवण काजी.
नाही.
हा, हे शिवानी, तुला लक्षात ठेव बरं, तुला अर्थाची बडबड अशी ती कॅसेट आहे, धमाका मोठा पण मी छोटासा पॅकेट आहे.
कॅसेट आहे. पॅकेट आहे.
मिरची सुत्री फटाके तुला लगेच फोडले सर, मला एक वेळा हातात धरून पाहिजे, मी सीधा जाणार रॉकेट आहे.
हा. रॉकेट आहे.
आणि नाही कोटच्या कोट नेऊन त्याला घाललं तर नाव माहिती नाही Suraj ना.
ओके माय कोटच्या कोट.
ह्या कंच्याचा खेळ आहे का म्हणते. ए ए बे ह्या कंच्याचा खेळ आहे का? गर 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 फिरवशी. हा, आणि मी फिरू देईन का?
नाही.
हा, मी आलू सिलाले आलो का म्हणते तू? आलू सिलना तर अंडे सिल म्हणे का करायचं? मी म्हणलं का तुला का सिलाले आली बा म्हणून? मग तुला सिलाच्या शोक नसतील त्या आलूची भाजी लोकांना चारतो मग मी.
असं.
वा रे वा, बंदर म्हणे जिथे तिथं चाल आणि काय काय वारा भोके म्हणे माहीत लाल.
हा. ओके बाय लाल लाल.
उंटावरून शिड्या नको आकडो खाली उतर. हा, आणि म्हणून सांगतो बंधून तुम्हाला, आता झाले दोन दोन राऊंड, शिवानी बाईले चढला ताव,
काय? ताव.
बावरल्या वाणी करते बिचारी, महाराले पाहिते घाव.
धाव.
आता झाले दोन दोन राऊंड, शिवानी बाईले चढला ताव, बावरल्या वाणी करते बिचारी, माराले पाहिते घाव.
ताव. धाव.
हिच्या आवाले डावाले भेट नाही छातीला.
पक्का.
आणि हे शिवानी मारन चौकाचा सूरज मारन.
छक्का.
तू फेकजो बाल मग पाय कशी उडवतो माई बॅट.
डायरेक्ट बाहेर.
हा, समजली का? वा रे वा, भवड्यासारखा फिरवशील बच्चो मा राकेटवर पाय तुला कुठे नेऊन घालतो तो मग मी. कंच्याचा खेळ समजून राहिली का? अनेकांनी तू खायला समजून राहिली का?
नाही.
गरगर फिरवशील. वा रे वा. हा गाणं म्हणलं बाई ना पुन्हा पाण्यात.
कोणता?
हा गाणं म्हणलं बाई ना कोणतं?
कोणता?
हा, नाक दाबून पाण्यामध्ये मर म्हणते.
Okay bye.
पहा आता कसं उत्तर देतो मी. हा लक्ष ठेवा. कोणाले नाक दाबून मरण्याच्या आधी तू स्वतःचा विचार कर.
तर
कोणाले नाक दाबून मरण्याच्या आधी तू स्वतःचा विचार कर.
तर
शाहिरी हा सुंदर ज्ञानाचा सागर आहे, तिथे ज्ञानी विचाराने तर आणि नसन जमा त्यानं तू बोट टाकून मर.
तर ओके बाय बोट टाकू.
सागर आहे म्हणजे ज्ञानी विचाराने तर सागरामध्ये पोहासाठी नाव लागन का नाही लागन जी?
हो.
आता नाव लागन तर नाव म्हणजे छोटे बोट.
हो.
जमत असन तर तू पोय, नाही तर ते बोट टाकून मर. असा त्या शेराचा भावार्थ आहे.
हो.
आणि तू फिरवशील गरगर हे हे आणि मी का आलू शिलत राहीन काय गावामध्ये?
नाही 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 नाही.
शिवानी लक्षात ठेव बरं, शब्दाची मर्यादा मी मोडणार नाही, शाहिरी बंधनाला मी तोडणार नाही.
नाही. नाही.
इसका रिटर्न जमाना यार क्या तुझ्या म्हणल्या थोडी आवाज राहील भाऊ यार. हॅलो हॅलो हॅलो, वाढव ना आवाज, एक सिटी तर मारू दे. हॅलो हॅलो शिवानी, शब्दाची मर्यादा मी मोडणार नाही, शायरी बंधनाला मी तोडणार नाही, पण ताकदीनं भिडलो या लिंगा गावामध्ये तुले तर पलटवल्याशिवाय सोडणार नाही.
नाही. नाही नाही. हा. पलटवा पलटवा पलटवा.
आणि तुले नाही पलटवलं तुझी हालत पाहिली केवढीशी, तुम्हाला गरगर फिरवशील का?
हा. नाही.
म्हणती ज्ञानानं फिरवशील का? काय ती म्हणशील भाजी हे मग हवाचा झोका कधी आला तर भू कोटच्या कोट जाऊन धसन. पण पहा ना, हा याले गरगर फिरवतो हो, तुले दोरी लावते तो मा कमरेले फिरवतो मला अशी.
ओके बा.
वा रे वा, मुंह में आया भग दिया.
बघ द्या.
शिवानी विचार कर. हा, मुजोरी शांतता सोडून मुजोरी पकडायची मला गरज नाही.
नाही.
एकाएकी मी इथे वाकीन तितकं सरज नाही.
नाही.
तुझ्या प्रत्येक शब्दाला शब्द नाही दिला तर माझं नाव सूरज नाही.
हाँ. क्या बात है.
आता ऐक माझं गाणं काय म्हणते, तुझ्या गाण्यात सांगतो मग मी तुले.
काय?
हो हो, हे साजन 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 मेरे साजन साजन साजन, तुझे दुल्हन बनाऊंगी.
ओहो, क्या बात है.
पाजी बाहेर कनाडा म्हणते.
हो.
पा पा एक तरी शब्द बोलला काय ना मी ना?
नाही.
ए बोलायच्या आधी भान ठेव, ऐकायच्या वेळेस माझ्याकडे कान ठेव, प्रबोधना करता लोकांचा मान ठेव, आणि नसन जमा त्यानं तू आपली अक्कल गाण ठेव.
ठेव ठेव. कान ठेव. मान ठेव. ओके माय अक्कल गहाण.
म्हणजे मी बहिराव का?
नाही.
बह्याड बेलने भूताचे चोरणे.
चल नाही.
वा रे वा, बडबड खाणं नंगड खाणं डान्स हंगामा. आता म्हणशील मलेच म्हणलं म्हणशील. हा, नाही तर येतो पुढच्या फेरावर भिड अजून खलबला मचवाले असाल, दोरी लावाले रस्सी लावून फिरवाले. आणि म्हणा गाणं काय म्हणत आहे?
काय?
हे ज्ञान ज्ञानाचा हा डाव, हे ज्ञान ज्ञानाचा हा डाव, आणि हे लिंग हे पडलं गाव.
हो. असं. का?
आणि हे शिवानी म्हणजे तुझी खोलून पाहू दे.
हा. ओके बाय.
आणि या हा बिलकुल, अगं तुझी खोलून पाहू दे
असं.
आणि या लोकांना पाहू दे, तुझी खोलून पाहू दे, अरे या लोकांना पाहू दे. तुझी लोकांना पाहू दे, तुझी लोकांना पाहू दे, तुझी लोकांना पाहू दे. ज्ञानाचा डावलिंग हे पडलं गाव, ज्ञानाचा डावलिंग हे पडलं गाव. तुझी खोलून पाहू दे, तुझी खोलून पाहू दे.
ओके बाय.
दाखवशील का?
काय खोलून पाहिजे तुम्ही?
नवऱ्याले बायकोचा लाल लटका पाहिजे, खेळाडू माणसाले रतन खत्रीचा सत्ता मटका पाहिजे, आणि या शिवानी सारख्या ज्ञानीवंत शरीराला सूरजचा झटका पाहिजे.
पाहिजे. पाहिजे. झटका पाहिजे.
जोपर्यंत मी तुला देणार नाही का तोपर्यंत तू सीधी येशील नाही देणार.
असं.
तू मला गरगर फिरवशील आणि मी ह्या तोंडात बोट टाकून पात्र
हा. अगे बाय तोंडात बोट.
बोट चुरकून आलो का इथं? वा रे वा.
आता लोकांना दाखवायचं आहे, हा लपून ठेवायचं काम नाही आहे.
नाही.
अरे ज्ञान ज्ञान, अरे ज्ञान ज्ञानाचा हा डाव, आणि हे लिंग हे पडलं गाव, तुझी लोकांना पाहू दे, तुझी खोलून पाहू दे, तुझी लोकांना पाहू दे, तुझी खोलून पाहू दे. शाहिरा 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 शाहिरा. तेरी ताकत क्या है, मैंने दो फेर में झांकी है.
झाकी है.
ये लिंगा गांव में तेरा पहिया गड़ने नहीं दूंगा, ये कसम मेरे माँ की है.
अरे वाह,
तूने अभी तक देखा ही क्या है मेरा, ये तो सिर्फ छोटी सी ट्रेलर है, पूरी पिक्चर अभी बाकी है और शाम तक तेरे को दिखाता मैं.
कुछ नहीं. ट्रेलर है, बाकी है पीछे.
हा ज्ञाना ज्ञानाचा हा डाव आणि लिंगा हे पडलं गाव, तुझी खोलून दा पाहू दे आणि या लोकांना पाहू दे.
हा हा हा, ओके मा
आता बंधूंनो काय दाखवायचं आहे मला सांगा.
काय?
मी जसं माझ्या प्रश्नाचं परिपूर्ण उत्तर दिलं, बरोबर आहे बंधूंनो, जसं मी माझ्या प्रश्नाचं परिपूर्ण उत्तर दिलं तर तुझ्यापाशी जे ज्ञानाची तिजोरी आहे ते खोलाले पाहिजे होती आणि या लोकांसमोर त्याच्यातून उत्तर मांडायला पाहिजे होतं.
हो असं असं आहे.
म्हणून हे गाणं सादर केलं, लक्षात ठेवतो. त्या श्रीकृष्ण भगवंताना त्या द्रौपदीने किती साड्या पुरवल्या हे या लोकांसमोर सांगायला पाहिजे होतं. आणि म्हणून म्हणलं नाही तर तू पुढच्या फेरायला येशील आणि होजी म्हणशील दोन फेऱ्या झाल्या आतोरी काही नाही दिसलं का जी. पुढच्या फेरायला येऊन मला माहित आहे, हा पुढच्या फेरायला येऊन डायरेक्ट म्हणशील होजी तुम्हाला दोन फेर काही नाही दिसलं का जी, ते नाही म्हणत बाई. हा लक्षात ठेवजो. तर म्हणते लाडकी बहिणा म्हणते झुकतो का म्हणते. अरे बापा रे, बहिणीले दिले 1500 तर हे बहीण झाली मोठी खुश.
हा
या बहिणीले दिले 1500 तर हे बहीण झाली मोठी खुश.
खुश
या भाटव्याला काही नाही भेटलं तर भाटवा करून राहिला कुचकुच.
कुछ
तू साधारण बहीण मुख्यमंत्र्याची झाली, साधारण बहीण तू मुख्यमंत्र्याची झाली आणि आमच्या भाटव्यावर कळाव ठेवलं, अशी कोणती नौबत आली?
झाले. हो कोणती बदल
जशी केली लाडकी बहीण तसा आदर्श धरा आणि जशी चालू केली लाडकी बहीण तसा लाडका भाऊ चालू करा.
करा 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 चालू करा.
म्हणशील का तुले 1500 सहित आम्हाला 500 तर सही नाही का जी?
हो
नाही नाही 1500 तर 500 तर सही. 1500 भेटते घे, वाकर घेत जा, ब्लँकेट घरी झोपत जा. एखादी पुस्तक खोलून दाखवायला पाहिजे होती, या लोकांसमोर उत्तर सांगायला पाहिजे होतं. अरे वा अरे वा शिवानी. आणि म्हणून समोर मी काय म्हणत हो,
काय
अरे जागृतीचा हा तमाशा, मुखी नको गंदी भाषा.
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 प्रपंच नेटका करावा, जीवना नको वेडी आशा.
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 परमार्थ घडून होईल वाव वाव, परमार्थ घडून होईल वाव वाव. आणि ते कीर्ती तुझी वाहू दे,
असं
ते कीर्ती तुझी वाहू दे, आणि या लोकांना पाहू दे, तुझी खोलून पाहू दे, या लोकांना पाहू दे.
होय ना.
लोकांना पाहू दे, लोकांना पाहू दे, लोकांना पाहू दे, लोकांना पाहू दे.
तर बघा बंधूंनो, बाईने एक गाणं सादर केलं होतं, कोणतं? हिजडा आणि एक माणसाचे युद्ध झालं, हिजडाही मेला, माणूसही मेला आणि ते दोघे जिवंत झाले. ठीक आहे.